Kala Darpan News.
खो-खो स्पर्धेत इलेव्हन बालभारत डायनॅमिक शिवछत्रपती संघाची विजयी सलामी. इचलकरंजी येथील डायनॅमिक स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आणि कोल्हापूर खो-खो असोसिएशनच्या सहकार्याने 14 वर्षांखालील मुलांच्या खो-खो स्पर्धांचा उत्साहात प्रारंभ करण्यात आला. यामध्ये बालभारत इलेव्हन डायनॅमिक शिवछत्रपती संघ यांनी विजयी सलामी दिली. डायनॅमिक स्पोर्ट्स क्लबच्या मैदानावर या स्पर्धा सुरू आहेत. स्पर्धेचा शुभारंभ बाळू काकडे, राहुल पाटील, संजय कुडचे आदींच्या हस्ते मैदान पूजनाने करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक शेखर शहा यांनी केले. या स्पर्धेत इलेव्हन संघ, डायनॅमिक स्पोर्ट्स, सरस्वती स्पोर्ट्स, जयहिंद मंडळ, बालभारत संघ, कुडित्रे संघ, CRSSU, रवी अकॅडमी आदी 12 संघ सहभागी झाले आहेत. बालभारत संघाने प्रतिस्पर्धी CRSSUवर, इलेव्हन संघाने कुडित्रे संघावर, डायनॅमिक स्पोर्ट्सने टाकवडे स्पोर्ट्सवर आणि शिवछत्रपती संघाने रवी अकॅडमी संघावर मात करून विजयी सलामी दिली. पंच म्हणून दत्तात्रय सरवदे, मंदार कुलकर्णी, सागर पोवार, राहुल राजपूत, सोमनाथ कोले, संभाजी बंडगर, राहुल चौगुले काम पाहत आहेत. उद्घाटन प्रसंगी शांतीनाथ मुसळे, दिगंबर वेर्णेकर, राहुल कुलकर्णी, संजय पाटील, अमोल अडसूड, अमित कागले, पवन चावरे, ऋषिकेश आंबी, ऋतुराज शिंदे, वासिम बागवान, अक्षय माळी, अनिकेत कुकडे आदींसह खेळाडू उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.